पण ते आपल्या हातात ते.
तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आत्ताच आपल्याला एक कॉल आलाय की घराच्या बाजूला एक साप पाहिलाय त्यांनी, कोबरा आहे म्हणतात ते. आता खरंच कोबरा आहे की आणखी दुसरा कोणता आहे, चला पाहूया कोणता.
आता कुठून दादा?
हे इथून असं कोण फरशी खाली.
त्या काळ्या फरशीच्या खाली. हा, काळ्या फरशी.
तुम्ही वरती केलती का ह्यानी?
वर.
नाही, वरती फरशी उभी होती, ती खाली पाडली मी.
तुम्ही पाडली का खाली? अरे अरे, चेंबला नाही ना तो?
नाही नाही.
नाही.
हो राजा.
वा, किती छान.
घराच्या आसपास फरशा, विटांचे ढिगारे मांडत नका जाऊ मित्रांनो. सापांना अशीच जागा भेटते मग लपायला. असाच हा भारतीय नाग जातीचा साप इथे आहे. फणा काढला की आपण लगेच ओळखू शकतो की नागच आहे बाबा, कारण एकमेव नाग जातीचे साप असं आहे की जे फणा काढतात, दुसऱ्या सापाला असा फणा काढता येत नाही. तर विषारी जातीचा साप आहे, आपल्याकडे हा भेटतो इंडियन स्पेक्टॅकल्ड कोबरा. अनेक टाईप्स आहेत नागामध्ये, खूप वेगवेगळे. आपल्याकडचा हा इंडियन स्पेक्टॅकल्ड कोबरा. चला आपण त्याला पॅक करून घेऊयात. फणी का काढतोय तो? मी त्याला पकडल्यामुळे तो फणी काढून मला आवाज मारतोय.
अरे, भीती नाही वाटत का रे तुम्हाला?
जास्ती झाली जास्त.
नाही का?
काय नाही, चल.
आवाज हो.
अग्रेसिव्ह आहे जरा.
चला, तुमचं दर्शन झालं आज आम्हाला. तुमचे व्हिडिओ नेहमी बघत असतो, हे नेहमी ओळखतो.
अच्छा, हा.
तुमचं दर्शन झालं.
नाही, मी बऱ्याचदा पकडले तिथे ऑलरेडी साप तिथं.
हा ना.
तुम्ही लक्ष चांगलं ठेवलं होतं.
ते सहज असं मोबाईल चार्जिंग करता खिडकीतून पाहिलं ना.
अच्छा, मोबाईल चार्जिंग लावता लावता दिसला का?
हा.
तो येत होता तिकडून, ऍक्च्युली चालला होता, पण ते आवाज आल्यामुळे तो लपला.
हा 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 हा. नाही, सापाला कान नसतात, हालचाल दिसली असेल त्याला.
हो का? हा, मग ते काहीतरी दिसलं असेल त्याला.
तुमची हालचाल पाहिल्यामुळे मग हे झालं.
पण ते आपल्या हातात ते आपण तर सोडून पळून जाऊ. ते किती गिळगिळीत लागतं हाताला असं.
हा.
येऊ त्या बंगल्यामध्ये जाईल तो आता. त्याचा बंगला आहे.
त्याच्या बंगल्यात, त्याच्या बंगल्यात.
हा त्याचा बंगला आहे, घर आहे त्याचं. ते मांजर आले.
त्याच्या घरात सोडलं जाईल तो.
हा, तो त्या घरात जायला
दुसरीकडे आलाय.
गेला त्या घरात.
नाही, मी चिटकून बसली तिथं पण साप. बाजूला हो. तिच्या हातात पण आहे, शपथ.
अरे बापरे, ते हातात आहे.
छोटा आहे, छोटा हँडल करणार.
मी म्हटलं रस्सी वगैरे तिच्या हातात.
चांगला चपळ नाग होता मित्रांनो. घराच्या आसपास अडचण ठेवू नका. आपल्या घराच्या आसपास साप येतात, आपल्या घराभोवती खूप सारे उंदीर फिरतात, तेच कारण असतं आपल्या घराभोवती साप येण्याचं. त्यामुळे उंदीर होऊ देऊ नका, अडचण ठेवू नका, एवढी काळजी घ्या, म्हणजे तुमच्या घराच्या आजूबाजूला साप फिरकणार नाही.
नाही टाकणार त्यात. तो आहे बाहेर
धन्यवाद.